नमस्कार मित्रांनो, आज दिशा सालियन संशयित मृत्यू प्रकरणाचा दुसरा दिवस. पाच वर्षांनी हे प्रकरण पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावर बाहेर काढल्यानंतर आज त्याची चर्चा महाराष्ट्राच्या विधिमंडळात होणं स्वाभाविक आहे आणि त्याच्यात आज जोरदार धुमश्चक्री झालेली बघायला मिळाली. एकीकडे मनीषा कायंदे आणि चित्रा वाघ विरुद्ध अनिल परब, बाहेर आदित्य ठाकरे विरुद्ध नितेश राणे. या प्रकरणात त्याच्या दुसऱ्या अंकात काय होणार, कोणाला अटक होणार, कोणाच्या विकेट जाणार, या प्रश्नांची उत्तरं आज तरी माझ्याकडे नाही आहेत. विरोधी पक्षाच्या नेत्यांनी आरोप केलेला आहे की नागपूर दंग्यांबद्दलचं गृहमंत्र्यांचं म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं अपयश झाकण्यासाठी हे बाहेर काढण्यात आलेलं आहे किंवा मग औरंगजेब प्रकरणावरनं लक्ष हटवण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. असं जर झालं असेल तरी देखील समर्थन का करता येऊ शकतं याच्यावर मी वेगळा व्हिडिओ करणार आहे. पण हे सगळं करण्यामागचा उद्देश काय, तर पाच वर्षानंतर हे प्रकरण बाहेर काढून लोकांच्या मनातली अनुत्तरित प्रश्न आहेत त्यांचे उत्तर शोधणं, पण ती उत्तरं मिळणार आहेत का? आणि या सगळ्यामध्ये इतर कोणापेक्षा म्हणजे देवेंद्र फडणवीसांपेक्षा, आदित्य ठाकरेंपेक्षा, नितेश राणेंपेक्षा, एकनाथ शिंदेंपेक्षा जर प्रतिष्ठा कोणाची पणाला लागलेली असली तर ती अर्णब गोस्वामी यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. रिपब्लिकनी या प्रकरणाबद्दल दहा प्रश्न, प्रमुख प्रश्न उपस्थित केलेले आहेत. या दहाही प्रश्नांची उत्तरं पाच वर्ष का मिळू शकली नाहीत याचं उत्तर माझ्याकडे नाही आहे. पहिला प्रश्न आहे की दिशा सालियनची डेड बॉडी ही त्या बिल्डिंगवरनं उडी मारल्यावर त्यापासून पंचवीस फूट लांब कशी मिळाली, म्हणजे ती तिथे कोणी उचलून ठेवली का? कारण उडी मारली किंवा ढकललं तरी पंचवीस फूट लांब काही पन्नास साठ किलो वजनाचा मनुष्यदेह एवढा काही लांब फेकला जाणार नाही पंचवीस फूट. आणि त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर अजून मिळालेलं नाही आहे. हा त्यांचा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे की त्याच्या शरीरावर काही जखमांचे व्रण का नव्हते, म्हणजे एवढ्या चौदाव्या मजल्यावरनं खाली फेकलं गेल्यानंतर कुठेतरी डोक्याला गंभीर दुखापत होणं, अन्य कुठेतरी गंभीर दुखापत होणं, रक्तस्राव होणं, पण ते का दिसत नाहीये हा दुसरा प्रश्न आहे. अर्थात त्याच्यात मलाही सांगायला पाहिजे की गेल्या वेळेला हे प्रकरण झालं होतं तेव्हा तिचा मृतदेहही दाखवला नव्हता, कारण तेव्हा ती बातमीच एवढ्या मोठ्या प्रमाणावर झाली नव्हती. सुशांतच्या मृत्यूनंतर दिशा सालियनचा मृत्यू चर्चेत आला, तोपर्यंत काही फार त्याची बातमी झाली नव्हती. तिसरा प्रश्न आहे की दिशा सालियनच्या पोस्टमार्टमला पन्नास तासापेक्षा जास्त वेळ का लागावा? अर्थात त्याच्यामागे लोक कारण देऊ शकतील की कोविडचा कालावधी होता आणि त्यामुळे डॉक्टर आणि हे सगळं उपलब्ध नव्हते. काय आहेत पण त्याचं उत्तर मिळणं आवश्यक आहे की एवढ्या तासामध्ये काही तपासाला चुकीची दिशा मिळावी म्हणून हे सगळं केलं गेलं होतं का? चौथा प्रश्न आहे की जिथे दिशा सालियन पडली ज्या ठिकाणी तिकडे रक्ताचा एक थेंबही नव्हता. जरी ती पंचवीस फूट लांब जाऊन पडली असती तरी जिथे ती पडली तिथे तर रक्त असायला हवं होतं, मग ते का नव्हतं? हा एक चौथा प्रश्न आहे. पाचवा प्रश्न आहे जो बरेचदा विचारला गेलेला आहे की हे होण्याच्या आधीच्या दिवशी बरोबर C C T V footage गायब कसं होतं? सहावा प्रश्न आहे की तिचा फोन चालू असताना ती पडली का, किंवा ज्या वेळेला तिने उडी मारली तेव्हा तिचा फोन चालू होता का? कारण त्याच्यानंतर तिचा फोन तीन दिवस चालू होता आणि नंतर तो बंद झाला. म्हणजे जर कोणीतरी तिला फेकलं असेल आणि फोन तिचा तिच्या खोलीतच राहिला असेल तर मग तो फोन तातडीने मिळायला हवा होता किंवा तो कोणीतरी बंद करून टाकायला हवा होता. हा एक प्रश्न आहे. सातवा प्रश्न आहे, पोलिसांना तिची ऑटोप्सी करायला दोन दिवस का लागले? म्हणजे ते प्रोसिजर पोस्टपोन का करण्यात आलं? आठवा प्रश्न आहे, जनरली ऑटोप्सी करतानाचा व्हिडिओ चित्रित करणं आवश्यक आहे, तो व्हिडिओ चित्रित का करण्यात आला नाही? नववा प्रश्न आहे, त्यावेळेला कोणी व्ही आय पी त्या भागात होते का? नितेश राणेंनी सातत्याने आरोप केलेले आहेत की तिथे व्ही आय पी होते आणि त्यांचा रोख आदित्य ठाकरेंकडे. दहावा प्रश्न आहे की केवळ पंचावन्न दिवसात तेव्हाचे मुंबईचे पोलीस आयुक्त असलेल्या परमवीर सिंग यांनी ही आत्महत्या असल्याचं घोषित केलं, ते कशाच्या आधारावर? आणि त्यामुळे हे जे सगळे प्रश्न आहेत त्याची उत्तरं रिपब्लिक विचारत आहे. पण जसे म्हटलं की याच्यामध्ये रिपब्लिकची ही प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. धरून चाला धरून चाला की महाराष्ट्र सरकारने अर्णब गोस्वामीला सांगितलं की हे विषय उचलून धर. म्हणजे अर्णब गोस्वामीला काही स्वप्न पडलं नव्हतं की दिशा सालियनच्या वडिलांचा इंटरव्ह्यू घ्यावा.
जर दिशाच्या मृत्यूनंतर पाच वर्ष पूर्ण होत असताना मुलाखत घेतली असती तर समजू शकलो असतो. असा मध्येच अजून म्हणजे त्याला तीन महिने असताना अचानक अर्णब गोस्वामीला वाटतं की त्यांची मुलाखत घ्यावी आणि त्या मुलाखतीत त्यांनी दावा करावा, असं नेमकं काय घडलं याबद्दलही स्पष्टीकरण मिळणं आवश्यक आहे. जर स्पष्टीकरण नाही मिळालं तर मग रिपब्लिकला हा खटला पुढच्या टप्प्यात जाईपर्यंत ही बातमी लावून धरावी लागेल, म्हणजे आणखीन सात दिवस आठ दिवस. कारण जर महाराष्ट्राचं विधिमंडळाचं अधिवेशन संपता संपता रिपब्लिकने ही बातमी कव्हर करायची सोडून दिली आणि दुसरा विषय उचलला तर मग हा जो आरोप आहे की रिपब्लिक चहा बिस्किट पत्रकारांसारखं भाजपा सरकारच्या तालावर नाचतंय, भाजपा सरकारनी रिपब्लिकला सांगितलं की सहा सात दिवस हा मुद्दा घ्या, धुरळा उडवा आणि त्या धुरळ्यात बाकीच्या गोष्टी आपल्याला करून घेता येतील. त्याच्यात महाराष्ट्र सरकारवर फार परिणाम होणार नाही, पण रिपब्लिकची विश्वासार्हता, कारण इतर पत्रकारांच्या विपरीत अर्णब गोस्वामी यांची विश्वासार्हता खूप जास्त आहे. अनेक जण या चॅनलचेही दर्शक सातत्याने विचारत असतात की मराठीमध्ये रिपब्लिक केव्हा सुरू होणार आहे. अनेक जण सुचवतातही की मला सुचवतात सुशील भाऊंनाही की रिपब्लिकचं मराठी सुरू झालं तर भाऊंना त्याचं संपादक करा, सुशील प्रभाकर सगळ्यांना आम्हाला त्याच्यात काय काय पदही देऊन टाकतात. म्हणजे एवढा विश्वास रिपब्लिकवर देशातल्या आणि खास करून महाराष्ट्रातल्या जनतेचा आहे. आणि तेव्हा जर असं पुन्हाच लक्षात आलं की हा विषय घेतला आणि सात दिवसांनी सोडून दिला आणि काहीच निष्पन्न झालं नाही, राजकीय नेत्यांना ते एक कवचकुंडल असतात, कारण पुढच्या वेळेला नवीन कुठला तरी मुद्दा, नवीन विषय घेऊन लोक पुन्हा त्यांच्या मागे राहू शकतात. पण माध्यमात जर दुसऱ्यांदा हा विषय सोडून दिला तर रिपब्लिकची विश्वासार्हता आणखीन खाली जाण्याचा धोका आहे. तिसरा मुद्दा याच्यामध्ये आहे की जो मला नवीन वाटला, कारण गेल्या वेळेला जेव्हा रिपब्लिकने हा मुद्दा चालवला होता, पहिले रिपब्लिकने उचलला, मग त्याच्यात हिंदी माध्यमं विरुद्ध मराठी माध्यमं अशी झुंज लागली होती. मला आठवतं एक पत्रकार लोकशाही का बहुतेक ऋषी देसाई असेल त्याचं, तर म्हणजे नाव घेऊन बोलण्याचं कारण म्हणजे त्यांनी ती जी ॲक्टिंग केली होती की हो आहोत आम्ही चहा बिस्किट पत्रकार, कारण इथला जो चहा आहे तो भारताच्या धर्तीतला चहा आहे आणि हे जे बिस्किट आहे त्या बिस्किटातला गहू कुठून येतो वगैरे, म्हणजे मी एवढा अभिनय बघून मी अवाक झालो होतो की चहा बिस्किट पत्रकार असण्याचं समर्थन त्या प्रदीप भंडारींनी हा चहा बिस्किट चाय बिस्किट पत्रकार हा विषय हा ही संज्ञा तेव्हा बाहेर काढली होती. पण या प्रश्नांची कोणती उत्तरं नेमकी मिळतील याबाबत शंका आहे. हा विषय एवढा लावायचं कारण काय?
म्हणजे लोकांची भावना असणं ही गोष्ट वेगळी, पण कायदा हा आंधळा असतो, न्यायदेवतेच्या डोळ्यावर पट्टी असते आणि भारतातल्या न्यायालयांच्या डोळ्यावर तर कुठल्या कापडाची पट्टी आहे काय माहिती. पण केवळ दिशाच्या वडिलांनी आरोप केला आणि त्यांनी मागणी केली की आदित्य ठाकरे यांची कस्टडियल इंटरोगेशन करावं, म्हणजे त्यांना थर्ड डिग्री द्यावी, म्हणजे त्यांच्याकडनं वधवून घ्यावं, अशी जरी मागणी केली तरी केवळ तिच्या वडिलांच्या मागणीच्या आधारावर न्यायालय अशा प्रकारचा निर्णय देऊ शकत नाही आणि भारतातली न्यायालय तर देणारच नाही. मग असं जर असेल तर हे प्रकरण किती दिवस चालेल? कारण उद्या परवा पुढच्या आठवड्यात मुंबई उच्च न्यायालय त्याच्यावर निर्णय होईल, ते कदाचित दिशाच्या वडिलांची मागणी फेटाळून लावतील, चौकशी करायचे आदेश देतील, पण अशा प्रकारे कस्टडियल इंटरोगेशन करायचे गोष्ट फेटाळून लावतील. मग काय करणार? तरीही हा विषय चालवणार का? याच्यातनं आणखीनही काही प्रश्न निर्माण होतात, कारण यातला आदित्य ठाकरेंना त्याच्यात कव्हर करणं, त्याच्यात त्यांच्यावर आरोप करणं हा विषय राजकीय असं पण समजू शकतो. ते खरेच गुंतले असतील नसतील हा भाग पुढचा वेगळा आहे, पण ते कायम म्हणू शकतात की मी राजकारणात असल्यामुळे माझ्या विरुद्ध असे आरोप करण्यात येत आहेत. पण याच्यामध्ये बाकीची नावं येत आहेत आणि ती नावं नितेश राणेंनी घेतली, याच्यामध्ये सूरज पांचोली, नंतर दिनो मोरिया वगैरे हे जे सगळे लोक आहेत आणि त्यांच्याशी संबंधित धंदे, त्यांच्याशी संबंधित इकोसिस्टीम, या ज्या सगळ्या टॅलेंट मॅनेजमेंट एजन्सीज यांच्या स्वच्छतेसाठी काय झालं? कदाचित सरकार ते काही करणार नाही, कारण सरकार कुठल्याही पक्षाचं असलं तरी सरकारचे हितसंबंध त्याच्यात, व्यवस्थेचे हितसंबंध, पोलिसांचे हितसंबंध, प्रशासनाचे हितसंबंध, पालिकेचे हितसंबंध त्याच्या आड येतात. पण माध्यमात, रिपब्लिकसारख्या माध्यमात त्यांचा ज्याला त्याच्यावरनं पडदा हटवण्याचं काम जर माध्यमांनी केलं नाही आणि यावेळेला जवळपास चार वर्षाच्या पाच वर्षाच्या अंतरांनी हा विषय घेऊन जर त्याच्यात पुढे काही गेलं नाही तर लोकांना वाटायला लागेल की रिपब्लिक हा पण विकला गेलेला माध्यम समूह आहे. आणि तसं जर झालं तर ते भारतीय पत्रकारितेसाठी चांगलं नसेल. राजकीय लोकांना सवय असते, कारण राजकारणात लोकांची स्मृती फार काळ टिकत नाही. पण रिपब्लिकने जो आपला वेगळेपणा जपलेला होता तो जर याच्यात गेला तर मग मराठी आणि एकूणच भारतीय माध्यमांची घटलेली विश्वासार्हता आणखीन खाली जाईल याची मला खात्री आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.